नमस्कार मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या धोरणामध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केला आहे, ज्यातून आपल्याला जीवनाबद्दल खूप काही शिकायला मिळते. चाणक्याने आपल्या धोरणामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्याचे पालन केल्यास आपण यशस्वी आणि समृद्ध जीवन जगू शकतो. आज मी तुम्हाला चाणक्य नीतीमध्ये सांगितलेल्या अशाच काही सवयींबद्दल सांगणार आहे, ज्याचे पालन केल्यास भविष्यात तुमच्या जीवनातून गरिबी दूर होऊ शकते. तर चला मग जाणून घेऊया चाणक्य नीतीमध्ये सांगितलेल्या या सवयींबद्दल. पहिली सवय जी म्हणजे आपल्याला खूप श्रीमंत बनवू शकते, संयम ठेवणारी व्यक्ती. चाणक्य नीतीनुसार व्यक्तीने नेहमी संयम राखला पाहिजे. जे लोक संकटाच्या वेळी संयम सोडत नाहीत त्यांना त्या समस्येचे समाधान अगदी सहज सापडते. असे लोक ज्यांच्या आयुष्यात खूप पैसा कमवतात आणि नेहमी यशस्वी होतात. दुसरी गोष्ट म्हणजे आळस सोडणारी व्यक्ती. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि त्याच्या आणि त्याच्या प्रगतीमध्ये येणारा सर्वात मोठा अडथळा आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहेच. जीवनात यश मिळवायचे असेल तर सर्वप्रथम आळस हा सोडलाच पाहिजे. जर तुम्ही आळस सोडला तर तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे ध्येयावर लक्ष ठेवणारा व्यक्ती. जर तुम्हाला आयुष्यात खूप श्रीमंत व्हायचे असेल तर त्यासाठी तुम्ही तुमच्या ध्येयाकडे लक्ष ठेवावे. आपण आपले ध्येय कोणालाही परिस्थिती कोणत्याही परिस्थितीत साध्य केले पाहिजेत. जर तुम्ही असे केले तर तुम्ही काही वेळातच खूप श्रीमंत होऊन जाल. चौथी आणि शेवटची गोष्ट म्हणजे गोपनीयता ठेवणारी व्यक्ती. जर तुम्हाला जीवनात यशस्वी आणि श्रीमंत व्हायचे असेल तर तुमच्याकडे जी काही योजना आहे ती तुम्ही इतरांपासून लपवून गोपनीय ठेवावी. तुम्ही तुमच्या योजना इतरांना सांगितल्यास ते काम पूर्ण करण्यास तुम्हाला अडथळे येऊ शकतात. चाणक्याने दिलेल्या या चार सूत्रांचा उपयोग करून आपण खूप श्रीमंत बनू शकतात. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.